आली माझ्या घरी ही दिवाळी.
माझ्या घरी ही दिवाळी. काय म्हणताय, यंदाच्या दिवाळीत तुमचं आर्थिक बजेट कोलमडलंय? अहो, मग कसली काळजी करताय? आम्ही आहोत ना, आमच्याकडे या. Perfect Men's Kids and Ladies Wear men's section मध्ये आमच्याकडे आहेत असंख्य varieties, branded jeans, branded shirts, jeans, T shirts, जे नक्कीच तुमचा रुबाब वाढवतील, तुमचं व्यक्तिमत्व भारदस्त बनवतील. त्याचबरोबर मुलांना आवडतील अशा अनेक fancy varieties, Lycra pant, Lycra shirt, Armani pant, Armani shirts, track pants, night pants, hoodies आणि टी शर्ट्सचे भरपूर प्रकार, भरपूर व्हरायटीज. आणि सोबत ॲक्सेसरीजमध्ये आहेत शूज, चप्पल, वॉचेस, वॉलेट्स, कॅप्स आणि बेल्ट्स. आणि लेडीज सेक्शनमध्ये आमच्याकडे आहेत असंख्य varieties, branded jeans, branded shirts, jeans, T shirts, जे नक्कीच तुमचा रुबाब वाढवतील, तुमचं व्यक्तिमत्व भारदस्त बनवतील. त्याचबरोबर मुलांना आवडतील अशा अनेक fancy varieties, Lycra pant, Lycra shirt, Armani pant, Armani shirts, track pants, night pants, hoodies आणि टी शर्ट्सचे भरपूर प्रकार, भरपूर व्हरायटीज. आणि ॲक्सेसरीजमध्ये आहेत शूज, चप्पल, वॉचेस, वॉलेट्स, कॅप्स आणि बेल्ट्स. आणि लेडीज सेक्शनमध्ये आहे त्या मनमोहक कपड्यांचा सुंदर खजिना. आधुनिक युगाला साजेशा अशा आकर्षक jeans, T shirts, denim jeans, shirts, churidar, Patiala, palazzo, designer लाछा, tops, leggings, fur jerkin, cigarette pant, Patiala pant, gown, under garments. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीचा आब राखणाऱ्या साड्यांचं प्रशस्त दालन. तुमचं व्यक्तिमत्व प्रसन्न आणि सुंदर बनवणाऱ्या कांजीवरम साडी, सिल्क साडी, रेग्युलर साडी यांच्या भरपूर व्हरायटीज. आमच्याकडं या, चांगले कपडे घ्या, तेही अल्प किमतीत. लक्षात ठेवा, अवश्य भेट द्या Perfect Men's Kids and Ladies.
नमस्कार, मी तीर्थराज धर्मराज पवार, Perfect Men's Kids and Ladies Wear या शॉपचं मी ओनर आहे. आपल्याकडे असंख्य व्हरायटी वगैरे उपलब्ध आहे. तुम्हाला जे हवं आहे ते आणि हव्या त्या किमतीत आपण प्रत्येक गोष्ट देण्याचा प्रयत्न करत असतो.
प्लस माझ्याकडे shoes, undergarments, wallets, belts, shirts, jeans, trousers, lycra pants आता जास्त करून प्रमाणात चाललेलं आहे. एकदम होलसेल दरामध्ये मी देण्याचा प्रयत्न करतोय. या कोरोनाच्या माध्यमातून असं मला सहकार्य करायचे आहे सर्वांना, माझ्या कस्टमरना. जेवढ्या कमी दरामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय, जेवढा कमी दरामध्ये म्हणजे प्रयत्न करतोय की बाबा समोरच्या कस्टमरला मी देण्याचा प्रयत्न करतोय किंवा कमीत कमी बजेटमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्याकडे जीन्स, शर्ट्स टोटली असंख्य व्हरायटी आहेत. नम्र विनंती आहे की करोनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाचं बजेट थोडं इकडे तिकडे झालेलं आहे, तर अ, कमीत कमी आणि एकदम अल्प दरामध्ये आहे ना मी सर्व्हिस पुरवण्याचा प्रयत्न करतोय. शर्ट, जीन्स वगैरे काय जे काय असतील ते कमीत कमी देण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, नक्की भेट द्या perfect men's kids and ladies.